मंडळांचं स्वागत आहे आपल्या आत्ताच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. मी मयुरी. तर तुम्ही सगळे कशा आहात? नक्की मजेत असाल. इथं अंधारात बसले होते जरा. तर झालं का तुमचं सगळ्यांचं जेवण वगैरे? सगळ्यांचं झालं का सांगा. माझ्या आत्ताच सगळं आवरले कामं वगैरे, जेवण वगैरे केलं, एक लाईव्ह घेतली, 2 व्हिडिओ टाकले आणि म्हटलं चला आता म्हटलं थोडा वेळ म्हटलं आपला एक थोडा छोटासा एक ब्लॉग टाकूया, 5 मिनिटाचा ब्लॉग म्हटलं, म्हणून मी एक छोटासा 5 मिनिटाचा एक ब्लॉग टाकते, कारण की सगळेजण वाट बघत असतात. Pranavi पण झोपली आहे मस्त मजेत. Pranavi पण झोपली आहे, Pranavi आपली झोपली आहे. आणि हा जो चॅनल आहे तो आपल्या Pranaviचाच आहे. <laughs> चॅनलची मालकी नाही ती, आहे की नाही. आपला चॅनल आहे, माझा चॅनल काय ना, मी त्या चॅनल लक्षच देत नाही माझ्या जास्त आता. म्हणजे जो माझा चॅनल आहे त्या माझ्या चॅनलवरती 16,000 सबस्क्राईब आहेत. माझ्या जुन्या चॅनलवरती 16,000 सबस्क्राईब आहेत. पण काही त्याचा वॉच टाईम वाढतो कमी होतो, वाढतो कमी होतो, म्हणून मी त्याच्याकडे लक्षच दिलं नाही त्या चॅनलकडं. किती 3-4 वेळा वॉच टाईम वाढला आहे, 3-4 वेळा कमी झाला आहे. आणि तो कसा चॅनल 2021मध्ये चालू केला आहे, म्हणजे माझ्या संभवने, माझ्या मुलाने चालू केला आहे 2021मध्ये, मला पण माहीत नव्हतं. मग ते आता कसं, आता हा 2025 चालू आहे. मग जेवढं ते नाही का वॉच टाईम आहे ना, आत्ता गेल्या वर्षीचा वॉच टाईम तो झालेला आपला वॉच टाईम झाला असेल तर तो कट करून घेतात, ते कट करतात, मागील वॉच टाईम सगळा कट करून घेतात ते, बरं का. जेवढा वॉच टाईम होता ना तेवढा मागील वर्षाचं सगळे ते कट करून घेतात आणि चालू वर्षाचं धरतात, असं असं ते मागचं सगळं मागचे जेवढे जेवढं आता तुम्ही 2021ला केलं आहे ना ओपन, तेवढा तेवढा त्याच वर्षामध्ये जर तुमचा चॅनल मोनोटाईज नाही झाला तर मग पुढचं 2022 लागतो. मग त्याचा पण वॉच टाईम कट करतात, 2021चा करतात, 2022चा करतात, 2023चा करतात, 2024चा करतात, असं. माझे 4 वेळा तरी वॉच टाईम कट झाला, हे झालं. मग मी तेव्हापासून दुर्लक्ष करते त्या चॅनलकडं. मग मी नाही त्याच्यामध्ये जास्त एवढं हे करते, कारण की 4 वेळा झालं तसं झालं. तर तुम्ही ही चुकी करू नका. चॅनल मोनोटाईज एका वर्षाच्या अगोदर, म्हणजे 4-5 महिन्यामध्ये, 6 महिन्यामध्ये, एका वर्षाच्या अगोदरच चॅनल मोनोटाईज करून घ्या, बरं का. मला पण ते काय माहीत नव्हतं, नंतर नंतर समजायला लागलं असं असं म्हणून म्हणलं आता जाऊ द्या, फक्त त्याच्यावर आपण व्हिडिओ टाकत असतो. आणि आपला हा चॅनल चालू आहे Pranaviचा, तिथं आहे मी. आता Pranavi काय आपली चॅनल चालवू शकणार नाही, त्यामुळं मी असतं लाईव्ह घेत असते तिची चॅनल चालवत असते, तिचे पण व्हिडिओ असतात. Pranavi and Mamma आमच्या दोघींचा आहे तो चॅनल, त्यामुळं दोघीचे व्हिडिओ असतात.
दिवस सकाळी रात्रीची खूप थंडी वाजते आणि दिवसभर कडक ऊन आहे बघा, लय कडक. आणि मित्रांनो, सगळ्या भावानं बहिणीनं माझं ना घशाला आतमध्ये या दिसते का तुम्हाला बघा वरती टाळ्याला एकदम कसं लाल झाल्या, एकदम लाल भडक झालंय, एकदम लाल झालंय. काय मला बोलायला होत नाही, जेवायला होत नाही, थुंकी गिळायला होत नाही, काहीच होत नाही. पूर्ण हे भाग दुखतोय. 2 दिवस झाले, काल थोडा थोडा दुखत होता, आज जरा जास्तच. परत इथं जरा आली उष्णता, भरपूर दिवसांनी उष्णता फेकली आहे. पण घसा बघा आज 2 दिवस दुखायला लागलं आहे माझं, काय कळना. आता ती साथ पण आली म्हणतात, घसा दुखतोय म्हणून पहिला घसाची सुरुवात असते, ती साथ पण आली आहे, काय कळना बघा, लय अवघड आहे. आपलं दुखलं तरी काय वाटत नाही, पण लेकराबाळांना नको बाबा त्रास देऊ देवा, त्यांना कसला आजार बिजार नको. मला लय टेन्शन होतं, पोरं जर आजारी पडले लय टेन्शन. त्याने हसून खेळून मस्ती करून राहावं पोरांनी, पण ते आजारी नको पडायला. सकाळी आता पिलूला लागलंय बघा तिथं, इथं इथं लागलं ते दुकानापाशी, लावून घेतला नाही. आणि त्याच्या अगोदर इथं डोळ्याला इथं लावून घेतलं नाही. काय ती पोरगी पण एवढी मस्ती करते ना, काय विचारू नका. एवढं लक्ष ठेवून पण नुसते आता बघा झोपले, नुसते कपाळावरती जखमा जखमा करून घेते. लय अवघड आहे बाबा तिचं. इथं टेंबूड आलं आहे आणि इथं डोळ्याला हे लावून घेतलं नाही. काय करावं ते पोरीला, एवढी मस्ती, खाणं पिण्याचे लक्ष नाही, नुसती मस्ती नुसती मस्ती बघा. काय करणार तिला काय. पत्रिका काढायला सांगितले तिची मी, ती काय पत्रिका काढली नाही, जंगमकडे पत्रिका सांगितली काढायला. तिची जन्म डेट वगैरे दिले, त्या म्हणजे जन्मली किती वाजता ते पण सांगितले, जन्म डेट वगैरे सांगितले तिचे, ठिकाण जन्माचं वगैरे सगळं सांगून असे म्हटलं त्यांना, म्हटलं पत्रिका काढा तिची एक, पत्रिका काढायला सांगितले. काय झाले काय कळणार. संभवची पण आमच्या पत्रिका काढून मग ब्राह्मणाने सांगितलं होतं की घरात होम करा, त्याची काय त्याच्या मागं काहीतरी बाबा ते म्हटले ते शांती घालायला लागेल त्याची, म्हणून शांती घातलेली. घरामध्ये 5 होम केले होते आम्ही तिकडं गावाला, मग आमच्या घरी. आणि सगळं सांगितलं ब्राह्मणाने लिहून दिलेलं सगळं, तेवढं सगळं आणलं होतं आणि ते शांती घातली होती त्याच्या ह्याची संभवची. आता म्हटलं हिचं काय सांगतायत बघूया, हिची पत्रिका काढायला सांगितली तर बघूया आता काय होतंय ते. सारखी नुसती पडापड करते, नुसती सारखी मस्ती करते, खाणं पिणं काय नाही, तिच्या अंगात पण लागना काय नाही, काय कळना. तर म्हटलं बघूया काय होतंय ते. संभवची माझी पत्रिका छान आहे.
योनी वानर आहे, जातक हुंदीर आहे, जातक हुंदीर आहे. हां, योनी वानर आहे. चांगलं आहे बघा. हुंदीर म्हणजे आपल्या गणपतीचं वाहन आहे आणि वानर म्हणजे आपला बजरंगबली आणि गण मनुष्यगण आहे संभवचं. आणि संभवची पत्रिका सगळीच छान आहे आणि काहीतरी नाडी पण चांगली आहे, त्याचं रक्तगट पण ओ पॉझिटिव्ह आहे. सगळं सगळं काय व्यवस्थित आहे संभवची पत्रिका. ते आता असेल त्याच्या पप्पाकडे तिकडं पुण्याला, ते बघायला पाहिजे पत्रिका व्यवस्थित, त्याचा स्क्रीनशॉट मारून ठेवायला पाहिजे पण परत ते नाही तर लॅमिनेशन करून ठेवायला पाहिजे, ते परत उपयोगी येते ना नंतर मग, नाही का आपल्या लग्नाच्या वेळेस पण पत्रिका काढायची गरज नाही, मग आताच पत्रिका काढलेल्या असते तर. म्हणून मी पत्रिका काढून ठेवलं आहे. पिलूची पण पत्रिका काढायची म्हटलं, दिले काढायला, बघूया आता. त्यांना फोन नाही केला, फोन करायला पाहिजे, बघूया. तर चला, बाय बाय सगळ्यांना.